नमस्कार मित्रांनो, माझे नाव स्वाती आहे आणि माझे वय पंचवीस वर्षे आहे. माझे लग्न होऊन मला एक मुलगीसुद्धा आहे. माझ्या लग्नाला आता चार वर्षे झाली आहेत, पण तरीसुद्धा मी माझ्या नवऱ्याबरोबर खुश नाही आहे. लग्नाच्या सुरुवातीला पहिल्या सहा महिन्यात सगळं अगदी सुरळीत चाललं होतं, पण हळूहळू माझ्या नवऱ्याचा त्या गोष्टीतला रस कमी होत गेला. मी अजूनही तरुण आहे, त्यामुळे माझ्या मनाला त्या गोष्टीची सतत गरज वाटते. मुलगी झाल्यानंतर ही गरज अजून वाढली आणि ती आता ती माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे गेली आहे. मी कितीतरी वेळा माझ्या नवऱ्याला समजावलं की मला आता राहवत नाही, मला ते हवं आहे, पण तो माझ्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देत नव्हता. त्याचं वागणं मला कधीच पटत नव्हतं. अनेक वेळा मी विचार केला की बाहेर कुणीतरी शोधावं, पण परत त्याला कळलं तर काय होईल याची भीती वाटायची. तरीही कसंबसं मी दिवस ढकलत होते. मनात एकच इच्छा होती की कोणीतरी भेटावं, पण आता माझा संयम सुटत चालला होता आणि जो कोणी भेटेल त्याचा पूर्णपणे फायदा घ्यायचा असं मनोमन ठरवलं होतं. मी कितीतरी वेळा विचार केला, पण माझ्या नवऱ्याला माझ्या इच्छांशी काहीच घेणं देणं नव्हतं. एवढ्या तरुण वयात आणि बाळ झाल्यामुळे मला नवऱ्यापासून वेगळं होणंही शक्य नव्हतं. वेगळी झाले तर लोक काय म्हणतील या भीतीने मी गप्प राहिले. मला वाटत होतं की माझ्या बाळाचं भविष्य खराब होईल. त्या काळात मी माझ्या नशिबाला खूप दोष दिला. काही दिवस असेच गेले आणि एक दिवस मी इंटरनेटवर काही व्हिडिओ पाहत होते. त्यावेळी मला देवर भाभी विषयावर एक व्हिडिओ दिसला. या व्हिडिओमध्ये दिसत होतं की देवर त्याच्या वहिनीला मनसोक्त आनंद देत आहे. तो व्हिडिओ पाहून माझ्या मनातही वेगळ्या इच्छांना जाग आली. जर व्हिडिओमध्ये असं होऊ शकतं तर मी का नाही माझ्या दिराकडून ते मिळवू शकत? माझा दीर अजून अविवाहित होता, त्यामुळे ही कल्पना मला अधिक आकर्षक वाटू लागली. माझ्या गरजा दिवसेंदिवस तीव्र होत चालल्या होत्या आणि आता मी रोज माझ्या दिराची वाट पाहू लागले. नवऱ्याच्या येण्याने जितका आनंद होत नसे त्यापेक्षा जास्त आनंद दीर घरी आल्यावर होऊ लागला. मी त्याच्यासाठी माझ्या हाताने प्रेमाने जेवण वाढायला लागले. त्याला काय हवं काय नको याचीही मी काळजी घेऊ लागले. हळूहळू माझं संपूर्ण लक्ष त्याच्याकडे वळू लागलं. आता मी माझ्या दिराला मनोमन माझा नवरा मानायला लागले होते. काही दिवस असेच गेले आणि मी त्याच्याशी चेष्टा मस्करी करायला सुरुवात केली. आता तोही माझ्यात इंटरेस्ट दाखवू लागला होता. मस्ती करता करता मी हळूच त्यांच्या तंबूला स्पर्श करायचे, पण कधीच त्यांनी याबद्दल मला काहीच बोलला नाही.
माझ्या मनात मात्र विचार आला की हा खरा पुरुष आहे का? मग मला आठवलं की कदाचित माणूस अशा गोष्टी करायला भीत असतो, म्हणूनच तो काही बोलत नसेल किंवा प्रतिक्रिया देत नसेल. पण त्याच्या शांततेमुळे माझ्या मनातला आत्मविश्वास आणखीनच वाढत गेला. माझ्या मनात सतत विचार येत होता की मी आहे बाई आणि आजकाल सगळे पुरुष बायकांचंच ऐकतात. जर माझ्या दिराने कधीही माझ्या अस्तित्वाला हात लावण्याचा प्रयत्न केला तर मी सगळं घर डोक्यावर घेईन आणि त्याला चांगलाच धडा शिकवेन असं मी ठरवलं होतं. त्यामुळे तो कदाचित पुढाकार घेत नव्हता असा विचार माझ्या मनात आला. मग मीच पुढाकार घेतला. त्याच्या तंबूला हलकेच हात लावून त्याच्या इच्छांना जागं केलं. त्यानंतर जेव्हा घरात कोणी नसतं तेव्हा मी त्याच्यासोबत चेष्टा मस्करी करायला लागले. कधी कधी त्याच्या तिथं तर कधी त्याच्या नको तिथं हलकेच हात फिरवू लागले आणि त्याला गोंधळवायचे. अशा खेळांनी आमचं नातं आणखीनच वेगळं रूप घेऊ लागलं. आता त्यालाही हे सगळं आवडू लागलं होतं. माझा दीर रोजच माझ्या नवऱ्याच्या आधी घरी यायला लागला. माझा नवरा तर माझ्याकडे पाहणंही बंद केलं होतं. पण दीर मात्र मला समजून घ्यायचा. तो माझ्या प्रत्येक हावभावाची काळजी घ्यायला लागला होता. हळूहळू आम्ही दोघांनी एकमेकांशी जास्त वेळ घालवायला सुरुवात केली. रात्री आम्ही घरातल्या इतरांपासून लपून रोजच मस्ती करायचो. एक दिवस माझ्या दिराने मला सुचवलं, सगळे झोपले की हळूच तुझ्या रूममध्ये ये झोपायला. हे ऐकून माझ्या मनात अजूनही वेगळीच भावना उमटली. माझ्या आतल्या इच्छा आता अनावर होऊ लागल्या होत्या आणि मला त्याच्या म्हणण्यानुसार वागायचं वाटू लागलं. माझ्या चेष्टेत मी माझ्या दिराच्या शरीरावर हलकेच हात फिरवले. तो लगेचच म्हणाला, वहिनी असं करू नका. जर तो उठला तर तुम्हाला सहन होणार नाही आणि एकदा तो उठला की लवकर झोपत नाही. त्यावर मी थोडं हसून उत्तर दिलं, मी पण तयार आहे तुमच्या साहेबांसोबत खेळायला. त्याला माझ्या बोलण्याचा अर्थ लगेच समजला. तो हसत हसत मला गुदगुल्या करत हॉलमध्ये घेऊन गेला आणि मला त्याच्याशी खेळायला थांबवू लागला. काही वेळानंतर मला त्याच्या स्पर्शाने एका वेगळ्याच आनंदाची अनुभूती होऊ लागली. माझ्या सासूचे अचानक लक्ष आमच्याकडे गेलं आणि त्यांचा चेहरा रागाने लाल झाला. त्यांनी रागाने आमच्याकडे पाहिलं आणि माझ्या दिराला धरून खोलीत नेलं. तिथे तिने त्याला चार पाच कानाखाली मारली आणि ओरडून म्हणाली, तुला लाज कशी वाटत नाही? तुझ ती तुझ्या सख्ख्या भावाची बायको आहे. त्यानंतर सासू माझ्याकडे आली आणि त्याचप्रमाणे माझ्या कानाखाली दोन तीन फटके मारले. ती मला म्हणाली, दीर हा मुलाप्रमाणे असावा. त्याच्यासोबत असले चाळे करायला तुला लाज कशी वाटली नाही? माझ्या सासूने मला त्यापेक्षा जास्त बोललं, तुझी आईसुद्धा तुझ्यासारखीच असेल म्हणूनच तुझ्यावर असे संस्कार आहेत. हे ऐकून मला खूपच राग आला. मला वाटलं की जर काही चूक झाली असती तर मलाच ते बोलायचं होतं.
पण घरच्यांना त्यात का अडकवलं पाहिजे? माझ्या नवऱ्याचं तर काही चालत नव्हतं. तो स्वतःच्या बायकोच्या इच्छांची पूर्तता करू शकत नव्हता. आणि म्हणून त्या बाईकडे दुसऱ्या कोणाच्या मदतीचा पर्याय राहिला. त्या दिवसापासून मी माझ्या दिराशी बोलणं बंद केलं. तसेच तीन महिने गेले. काही कार्यक्रमासाठी मी माझ्या माहेरी आले होते. तरी पण माझी ती इच्छा अजूनच पूर्ण झाली नव्हती. कार्यक्रमासाठी माझा मामा पण आला होता. माझा मामा माझा खूप लाडका होता. मला पाहून तो खूप खुश झाला. त्याने मला आल्या आल्या मला घट्ट मिठी मारली. अजीव आणि सजीव आनंदाने भरलेला एक अप्रतिम क्षण. जेव्हा माझा काका मला घट्ट मिठी मारतो, त्याची मिठी इतकी टाईट होती की मी त्याच्यात पूर्णपणे समाविष्ट होऊन गेले. तो उत्साह आणि आनंदाचा अनुभव घेत होता. आणि मला देखील तो खास क्षण खूप आवडला. माझ्या काकाची तब्येत खूप चांगली होती आणि त्याची बॉडी मस्त. मी त्याला हसून म्हणाले, मामीला आणायचं नाहीस का? आली असती तेवढीच भेट झाली असती. मामींनी काही गप्पा पण केल्या असत्या. मामा हसून म्हणाला, तुझ्या मामीला कुठे यायला इंटरेस्ट नसतो. मग मी मामाला सांगितलं, तू आत्ताच आला आहेस, थोडा आराम कर, फ्रेश हो आणि लगेच तुला मी जेवण वाढते. माझ्या मामाची झोप न झाल्यामुळे त्याचे डोळे सुजले होते. जेवणाची वेळ झालेली होती. त्यामुळे तो फ्रेश होऊन ताटावर बसला. त्याने पोटभर जेवण केलं आणि नंतर मी त्याला ताक दिलं, ज्याला ते खूप आवडलं. उन्हाच्या कडाक्यातून आल्यानंतर ताक पिल्यानंतर त्याला थंडगार आणि ताजं वाटत होतं. जेवण झाल्यानंतर मामा आतल्या रूममध्ये बेडवर झोपायला झलक घेतली. मी पण त्याच्याजवळ जाऊन पडले आणि त्याच्या शरीरावरून नजरेने एक झलक घेतली. त्याचा आकार काहीसा मोठा नव्हता. मी स्वतःशीच विचार करत होते, मामीला खुश ठेवण्यासाठी हा काय करत असावा? थोड्याच वेळात मामा बोलला, स्वाती, काय बघतेयस त्याच्याकडे? मी चकित होऊन उत्तर दिलं, असंच, फक्त विचार करत होते की तुझा संसार किती सुंदर चालत असेल. मामा थोडा नाराज होऊन म्हणाला, तुझ्या मामीचं सौंदर्य फक्त दिसायला असं आहे, पण हृदयाने ती फार वेगळी आहे. मामा बोलत असताना त्याच्या शब्दात एक अजीब अशी उदासी होती. तिला आमचा एकही खेळ सोसत नाही. सुरुवातीचे दोन तीन महिने तर खूप मजा घेतली, पण आता आमच्याकडे दुष्काळच पडला आहे. आयुष्याचा कंटाळा आला आहे, असं त्याचं बोलणं स्पष्टपणे दाखवत होतं. मी तितक्यात काकाच्या तंबूला पुन्हा एकदा. मला वाटलं की त्यात काही खास दम नाही. त्याचं काम फक्त मामीला दोष देणं, बाकी त्याच्यात काहीही नाही. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया.